सर्वप्रथम लाडक्या बहिणींना सर्वात महत्त्वाची बिग ब्रेकिंग न्यूज या ठिकाणी सर्वात महत्त्वाची अपडेट लाडक्या बहिणींसाठी या ठिकाणी आलेली आहे. आज आहे दोन जानेवारी. जानेवारी पंधराशे रुपये सुरू. हो, जानेवारीचा पंधरा पंधराशे रुपयाचा हप्ता महिलांना या ठिकाणी भेटलेला आहे. पटकन चेक करा तुमच्या खात्यावरती. या ठिकाणी तुमच्या खात्यावरती लाडक्या बहिणींना पंधराशे रुपये तुमच्या खात्यावरती आले आहेत का? तुम्ही लवकर जाऊन तुमच्या अकाउंटवरती चेक करा. या ठिकाणी <clears throat> दोन जानेवारीला पंधराशे रुपये त्यांच्या खात्यावरती टाकण्यात आलेले आहेत. तुम्ही तुमचे खाते जाऊन चेक करू शकता की तुमच्या खात्यावरती हे या ठिकाणी पैसे आलेले आहेत का. जर आले असतील तर तुम्ही कमेंट करा की आम्हाला पैसे या ठिकाणी आलेले आहेत. लाडक्या बहिणीसाठी दोन जानेवारीची सर्वात महत्त्वाची अपडेट आहे या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. तर सर्वात महत्त्वाचा निर्णय त्यांचा जी आर झालेला आहे. ते जी आर आपण या ठिकाणी पाहणार आहोत. सर्वात महत्त्वाची अपडेट या ठिकाणी लाडक्या बहिणींना पाहण्यासाठी येत आहे. जानेवारीचा पंधराशे रुपये आणि नवीन वर्ष तीन गिफ्ट आजपासून सुरू सुरू होणार आहेत. या ठिकाणी सर्वात महत्त्वाची बातमी लाडक्या बहिणीसाठी येते. तुम्हाला पंधराशे रुपयाचा हप्ता तुमच्या खात्यावरती आला असेल तर तुम्ही सांगू शकता की या ठिकाणी आम्हाला पैसे पडलेले आहेत. तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता सर्वात महत्त्वाची बातमी या ठिकाणी लाडक्या बहिणीसाठी येते. तर काही सरकारने या ठिकाणी जी आर लागू केली होती, ती जी आर आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तर जी आर काय आपण या ठिकाणी सविस्तररित्या बघणार आहोत. लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळवण्यासाठी महिलांना आता त्यांचा बँक खात्याचा आधार कार्ड लिंक असणे बंधनकारक आहे. याआधीही राज्यातील सुमारे बारा लाख महिलांच्या बँक खात्याला आधार लिंक नसतानाही त्यांना या योजनेचे पैसे मिळाले होते. आपण बघू शकता की त्यांच्या त्यांचं बँक अकाउंट, त्यांचा आधार कार्ड हे त्यांच्या बँकला लिंक नसतानाही त्यांना या ठिकाणी पैसे भेटले होते. परंतु या ठिकाणी सर्वात महत्त्वाची बाब मात्र ज्या महिलांना महिलांना उशिरा आणि का होईना आधा आधारे लिंक केले आहे त्यांना डिसेंबर महिन्याचा एकूण नऊ हजार रुपये जमा झाले आहेत. हो, न त्यांना नऊ हजार रुपये या ठिकाणी त्यांच्या खात्यावरती टाकण्यात आलेले आहेत, आधार कार्ड लिंक नसताना पुन्हा नसतानासुद्धा. परंतु आता तसं होणार नाही. तुम्हाला तुमचे आधार कार्ड तुमच्या बँकला लिंक असणे बंधनकारक आहे असा सरकारचा जी आर या ठिकाणी आलेला आहे. तर सविस्तररित्या आपण जी आर या ठिकाणी पाहणार आहोत. तर तुमचे आधार कार्ड तुमच्या बँकला लिंक आहे का हे तुम्ही अगोदर जाऊन तुम्ही चेक करू शकता. जर तुम्हाला पैसे आले नाही, बऱ्याच महिलांचा या ठिकाणी कमेंट होती की दादा आम्हाला पैसे आले नाहीत. तुम्हाला पैसे का आलेले नाही? तुमचा बँक अकाउंट हे आधार कार्ड हे तुमच्या बँकला लिंक नव्हतं, त्यामुळे तुम्हाला या ठिकाणी पैसे आलेले नव्हते. तर तुम्ही तुमचे बँक अकाउंट या ठिकाणी जाऊन चेक करू शकता की पैसे का आले नाही, त्याचं एक महत्त्वाचं कारण हे ठरू शकतं. आता पुढील या ठिकाणी आपण बघू शकतो की पुढील महत्त्वाची बाब या ठिकाणी सरकारने काय म्हटले आहे.
अर्ज न भरलेल्या महिलांसाठी दिलासा मिळायची शक्यता आहे. अर्ज प्रक्रियेला पुन्हा एकदा सुरुवात होऊ शकते असा अंदाज वर्तमान वर्तवला जात आहे. महिलांनी आता लि आधार कार्ड लिंक आणि अर्ज प्रक्रियेची तयारी ठेवायची अशी सूचना करण्यात आलेली आहे. हो, ज्या महिलांनी आतापर्यंत अर्जच केला नव्हता अशा महिलांनासुद्धा आता अर्ज करता येणार आहे. ज्या महिलांचं अकाउंट आधार कार्ड हे त्यांच्या बँकला लिंक लिंक नव्हतं अशा महिलांनासुद्धा आता त्या ठिकाणी मुभा दिलेली आहे की तुम्ही तुमचं आधार कार्ड हे तुमच्या बँकला लिंक करू शकता, अशी त्यांनी एक हे दिलेली आहे की मुदतवाढ दिलेली आहे. तुम्ही हे जी आर पाहू शकता की सर्व सर्वात महत्त्वाचं या ठिकाणी राज्य सरकारचा जी आर आलेला आहे. तुम्ही या ठिकाणी बघू शकता की राज्य सरकारची लाडकी बहीण योजना ही केवळ निवडणुकीकडे डोळे ठेवून घोषित केली असून ती गुंडाळ गुंडाळण्याचे आदेश सरकार मागील दराने देणार आहे अशी चर्चा विधानसभा निवडणुकीपूर्वी रंगली होती. हो मित्रांनो, ही बातमी खरी आहे. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी सविस्तररित्या वाचू पण शकता. जर व्हिडिओवर जर तुम्हाला आवडत असेल तर व्हिडिओला तुम्ही लाईक करू शकता, कमेंट करा की तुमची अडचण काय आहे, मी तुमच्या अडचणीचं निराकरण करतो. तुम्ही फक्त तुमची अडचण सांगा मित्रांनो. या ठिकाणी आपण बघणार आहोत की आणखी जी आर त्यांचा काय आहे या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. मात्र निवडणुकीच्या निकालानंतर सरकारच्या लाडक्या बहिणीची संख्या कमी न होता वाढली आहे. हो, बऱ्याच महिलांनी आता पुन्हा अर्ज केलेले आहेत, त्यामुळे या ठिकाणी ही की त्यांची संख्या या ठिकाणी वाढलेली आहे. निवडणुकीपूर्वी लाभार्थी बहिणींची संख्या दोन कोटी सत्तेचाळीस लाख होती. आता निवडणुकीनंतर ती संख्या पाच लाखांनी वाढून दोन कोटी बावन्न लाखावर पोहोचली आहे. हो मित्रांनो, निवडणुकीनंतर महिलांनी या ठिकाणी फॉर्म भरले होते, त्यामुळे ही संख्या वाढलेली पाहताना दिसत आहे, ते वाढताना पाहताना दिसत आहे आपल्याला. या ठिकाणी आणखी महत्त्वाची बातमी या ठिकाणी आपण सरकारने काय घोषित केलेली ती बघूया. हा खूप महत्त्वाचा सर्वे मित्रांनो मी काढलेला आहे की काय काय सविस्तररित्या तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की तुमची या ठिकाणी सर्वात महत्त्वाचा निर्णय सरकारने काय घेतलेला आहे. तुम्हाला आणखी पाहायचं असेल तर तुम्ही व्हिडिओला कंटिन्यू राहा. या ठिकाणी बघा तुम्ही काय दोन वर्षापूर्वी दोन कोटी बावन्न लाख महिलांनी ही रक्कम मिळाली आहे. बँक खात्याला आधार जोडण्याची प्रक्रिया पूर्ण झाल्यामुळे या संख्येत वाढ झाली आहे. निवडणुकीपूर्वी दाखल केलेल्या सुमारे बारा लाख अर्जांसोबत आधार कार्ड जोडले नव्हते. त्यातील पाच अर्जांची आधार जोडणी पूर्ण झाल्याने प्रक्रियेची एक हजार पाचशे रुपयांची मासिक रक्कम पूर्वलक्ष्मी भागावने जमा केलेली आहे. हो मित्रांनो, हे खरं आहे. त्यांचं पंधराशे रुपयाचा हप्ता तुम्हाला डिसेंबर महिन्याचा हे पडलेला आहे का? पडलेला असेल तर तुम्ही कमेंट करा की आम्हाला दादा हे पैसे पडलेले आहेत. जर पडलेला नसेल तर तुम्ही वेट करा की तुम्हाला नऊ हजार रुपये तुमच्या खात्यावरती डायरेक्ट टाकणार आहेत. हो मित्रांनो, तुम्हाला एकही हप्ता पडलेला नसेल, लाडक्या बहिणींना सर्वात महत्त्वाची बाब आहे की तुम्हाला एकही हप्ता आतापर्यंत पडलेला नसेल तर तुम्ही वेट करू शकता. तुम्हाला डिसेंबरचा महिना आणि बाकीचे सगळ्या महिन्यांची तुम्हाला इथे नऊ हजार रुपये तुमच्या या अकाउंटवरती पाहायला भेटणार आहेत. यात काहीही शंका नाही, तुमचा कुठेही एकही रुपया तुमचा या ठिकाणी जाणार नाही आहे. तुम्हाला हे पंधराशे रुपये आणि मागचे सुद्धा हप्ते तुम्हाला या ठिकाणी पाहायला भेटणार आहे. तर पुढे बघूया आपण, पुढे सर्वात महत्त्वाची बातमी काय आहे ते या ठिकाणी पाहू शकता. करण्यात आली आहे महिलांना आणि बालकल्याण विकास मंत्री आदिती तटकरे यांच्या विभागामध्ये निवडणुकीचे निकाल लागताच प्रलंबित निवड प्रलंबित अर्जाची वेगाने निपटवा केलेला आहे. इथं पाहू शकता तुम्ही की आपले आदिती तटकरे साहेब मुख्यमंत्री आहेत, मंत्री आहेत आदिती तटकरे मॅडम यांच्याकडेही आपला विभाग गेलेला आहे पैशांचा वगैरे. ते तुम्हाला तुमचे हप्ते तुम्हाला तुमच्या अकाउंटवरती लवकरात लवकर पाहायला भेटतील. नऊ हजार रुपये तुमच्या अकाउंटवरती पडणार आहेत. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे गेल्या काही दिवसांत सुमारे पंधरा लाख अर्जांची तपासणी पूर्ण करण्यात आली आहे. यातील बारा लाख अर्ज आधारशी जोडले नव्हते. विधानसभा निवडणूक आचारसंहितेची घोषणा केल्यापूर्वी आता निवडणुकीचे निकाल लागल्यानंतर ही संख्या पाच लाखांनी वाढली आहे. हो, पाच लाखांनी ही संख्या वाढली आहे. पूर्वघोषितनुसार डिसेंबर महिन्याचे दोन कोटी सत्तेचाळीस लाख महिलांना पंधराशे कोटी रुपयांची आनोळणी दिली आहे. हो, पंधराशे कोटी रुपयांची पैसे त्यांना त्यांच्या खात्यामध्ये टाकण्यात आलेले आहे. तुम्हाला डिसेंबर महिन्याचा हप्ता आले असेल तर तुम्ही कमेंट करू शकता की दादा या ठिकाणी आम्हाला हप्ता आलेला आहे. तर या ठिकाणी सर्वात महत्त्वाची बाब तुम्ही पाहू शकता की आचारसंहितेची घोषणा केल्यापूर्वी आता निवडणुकीचे निकाल लागल्यानंतर ही संख्या पाच लाखांनी वाढली आहे. पूर्वघोषितनुसार डिसेंबर महिन्याची दोन कोटी सत्तेचाळीस लाख महिलांना पंधराशे रुपये पंधराशे कोटी रुपयांची ओवाळणी दिली आहे. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी महिलांना पंधराशे कोटी रुपये त्यांच्या अकाउंटवरती, बऱ्याच महिलांना या ठिकाणी पैसे, ऐंशी टक्के महिलांना पैसे आलेले आहेत. फक्त चाळीस टक्के महिला या ठिकाणी राहिलेल्या आहेत की त्यांच्या खात्यावरती नऊ हजार रुपये यायचे आहे आहेत. तुम्हाला एक ते सात हप्ते म्हणजे एकूण सात हप्ते तुम्हाला तुमच्या अकाउंटवरती पाहायला भेटणार आहेत. पैसे तुमचे कुठेही जाणार नाही, तुमच्या अकाउंटवरती पैसे पाहायला भेटणार आहेत. तर तुम्ही पाहू शकता की तुम्हाला नऊ हजार रुपये आले असतील तर तुम्ही कमेंट करा की दादा या ठिकाणी आम्हाला पैसे नऊ हजार रुपये आलेले आहेत. जर आले नसतील तर तुम्हाला या जानेवारी महिन्यामध्ये तुम्हाला तुमचे पैसे या ठिकाणी सर्व तुम्हाला पाहायला भेटतील.
जर एकही रुपया तुम्हाला आला नसेल तर तुमचे पैसे हे कुठंही जाणारे नाहीत. जर तुम्ही फॉर्म भरला असेल, तुमच्या फॉर्ममध्ये कोणतीही त्रुटी वगैरे नसेल तर ते पैसे तुमच्या अकाउंटवरती तुम्हाला लवकरात लवकर टाकले जातील. तुम्ही काहीही चिंता करायची गरज नाही आहे. लाडक्या बहिणींसाठी सर्वात महत्त्वाची बाब हीच आहे की तुमचे पैसे हे तुम्हाला तुमच्या अकाउंटवरती पडणार आहेत आणि एकवीसशे रुपये आहेत ते एकवीसशे रुपये तुम्हाला मार्च महिन्यापासून, मार्च किंवा फेब्रुवारी महिन्यापासून तुम्हाला या ठिकाणी तुमच्या अकाउंटवरती पाहायला भेटतील. आताची घडीची सर्वात मोठी बातमी होती की तुम्हाला हे तुमचे पैसे तुमच्या अकाउंटवरती पडायला भेटतील. याच आठवड्यामध्ये तुम्हाला पैसे हे तुम्हाला तुमच्या खात्यामध्ये पडायला भेटतील. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या काहीही शंका निरीक्षण असेल तर तुम्ही कमेंट करू शकता की काहीही असू द्या, मी तुमच्या शंकांचं काहीतरी योग्यरित्या उत्तर देण्याचा प्रयत्न करील. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढील अपडेटसोबत. धन्यवाद. Thank you.